नागपुरातील हत्याकांड, एकाच दिवसात तीन खून. कालीमाता मंदिराजवळ रविवारी मध्यरात्री सख्या मामाने चाकूने वार करून दोन भाच्यांची हत्या केली. मृत व्यक्तींची नावे रवी राठोड आणि दीपक राठोड असून आरोपी मामाचे नाव बदन सिंग राठोड आहे. प्राथमिक तपासानुसार हा हल्ला फक्त 5,000 रुपयांच्या जुन्या वादातून घडल्याचे समोर आले आहे. रवीला वाचवायला गेलेला दीपक गंभीर जखमी झाला होता, मात्र उपचारादरम्यान त्याचाही मृत्यू. घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात असून आरोपीचा शोध घेतला जात आहे. याच दिवशी दुपारी ख्रिश्चन दफनभूमी चौकीदार रमेश शेंडे यांचीही हत्या झाली. एका दिवसात तीन हत्यांनी शहर हादरले असून नागपूरमध्ये असुरक्षिततेचे वातावरण आहे. तहसील पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत असून आरोपींना शोधण्यासाठी टीम तयार करण्यात आली आहे. सलग हत्यांनी नागपूरच्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शहरातील वाढती गुन्हेगारी आणि दिवसाढवळ्या घडणाऱ्या घटना गंभीर चिंतेचा विषय बनल्या आहेत.